नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जालना जिल्ह्यापासून पीक विमा वाटपालाही सुरुवात झालेली आहे व काही जणांचा प्रश्न असाही होता की आम्ही देखील जालना जिल्ह्यामध्ये येतो, पण आम्हाला ह्या गोष्टीचा आणखी लाभ मिळालेला नाही विम्याचा, आमच्या खात्यावर अद्याप रक्कम ही जमा झालेली नाही. तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ असणार आहे. म्हणजे अशी कुठली कारणं आहेत की ज्यामुळे तुमचा पीक विमा आणखी रद्द झाला, म्हणजे खात्यावर जमा झाला नाही किंवा पेंडिंग आहे, या सगळ्या गोष्टीचा आढावा मी व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्याचबरोबर काही जणांना विश्वास देखील पटत नव्हता की ते विमा जमा झाला आहे की नाही, त्यांनी कृपया मागच्या दोन व्हिडिओच्या कमेंट्समध्ये जाऊन मी कमेंट पिन केलेले आहेत, त्यांना जाऊन तुम्ही विचारपूस देखील करू शकता. व हे जर कमी असेल तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी डॅशबोर्डवर त्या कमेंट्स दाखवण्याचा प्रयत्न देखील करेल, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा आता बघा, त्याचबरोबर जे असं झालं की बघा एक जिल्हा आहे, समजा आता जालनाच नाही, मराठवाड्यात समजा दुसरा एखादा जिल्हा घेऊया, तिथेसुद्धा काही जणांना असा हे जमा झालेला मेसेज आला आहे व काही जणांना त्याचेच बाजूचे आसपासचे शेतकरी त्यांना ह्या गोष्टीचा लाभ मिळालेला नाही. ह्याचं नेमकं कारण काय, तुमची नैया कुठे पाण्यामध्ये डुबते, हेच व्हिडिओमध्ये आपण मुख्यतः बघणार आहोत. तर चला आपण आणि प्रामुख्याने बघा आता ह्यामध्ये काही जिल्ह्यांना अर्जही रद्द झालेत, म्हणजे थोडेफार नाही, जवळपास 13,000च्या आसपास अर्जही रद्द झालेले आहेत. व यामध्ये प्रामुख्याने बघा कोकण साईडचा जिल्ह्यांचा जास्त करून समावेश आहे, म्हणजे तिकडचे अर्जही रद्द झालेले आहेत. ह्याचं काय कारण आहे ते आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आता बघा व्हिडिओमध्ये आणि यानंतर जे आणखी ह्यानंतर कुठल्या जिल्ह्यांचा नंबर समजा जालन्यानंतर लागू शकतो हे देखील मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पर नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो, और जो मेरे लेफ्ट साइड में घंटा दिख रहा है उससे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए अपन करते हैं वीडियो को स्टार्ट, और तुम भी कर दो वीडियो को लाइक. तर बघा मित्रांनो, आता बघा फळपीक विमा जो आहे आपला, ह्याची कमाल आणि किमान ह्याच्यासाठी शासनाने बघा एक नियमावली नवीन तयार केलेली आहे. म्हणजे यामध्ये आंबिया बहारकरिता राज्यामध्ये आता बघा नवीन नियमावली अशी की यामध्ये आता 836 कोटी रुपयांचा आसपास म्हणजे जी भरपाई आहे ही गव्हर्नमेंटने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली, असा डाटा बघा ह्यांनी कृषी विभागानं आपल्यासमोर स्पष्ट केला आहे. मग हा गव्हर्नमेंटने फळपीक विमामध्ये कोणते आता बदल केले ते आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा ह्यामध्ये आता बघा फळपीक उत्पादन शेतकऱ्याला फळपीक विम्यामध्ये सहभागी जर आता तुम्हाला जर व्हायचं असेल तर किमान बागेचे क्षेत्रफळ हे 10 गुंठे असावे व कोकण सोडून, समजा आता कोकण रत्नागिरी हे साईड जर सोडली तर तो सोडून दुसरीकडे जर तुम्हाला फळपीक विम्यामध्ये तुम्हाला जर सहभागी व्हायचं असेल तर त्यामध्ये बागेचे क्षेत्रफळ 20 गुंठे किंवा त्यापेक्षा कमी असावे. असे नसेल तर तुम्हाला यामध्ये सहभागी होता येणार नाही, या गोष्टीची तुम्ही दक्षता घ्या. व तसेच आता राज्यामध्ये आता फळबागेच्या पीक विमा काढताना काही साठी काही किमान क्षेत्र म्हणजे आता जे किमान क्षेत्र आहे यामध्ये जास्तीत जास्त क्षेत्र समजा तुमचं आता 5 हेक्टर जरी असेल तर तुम्हाला 4 हेक्टरपर्यंतच लाभ मिळणार आहे. या गोष्टीची तुम्ही दक्षता असू द्या. परत असं म्हणू देऊ नका की आम्ही जर 5 हेक्टरसाठी अप्लाय केलं पण 4च हेक्टरचा आम्हाला विमा मंजूर झाला. हे नवीन नियम आहे गव्हर्नमेंटचा. व यामध्ये आता बघा म्हणजे तुमचे आता <clears throat> हे सांगितलं आता 5 हेक्टर असेल तर त्यामध्ये बघा आता बघा ह्या पीक विम्याकरिता 63,737 अर्ज हे आलेले होते बघा फळपीक विम्याकरिता व तपासणी केल्यानंतर यामध्ये हजारो अर्ज हे बोगसच निघाले व त्यामध्ये 10,000 अर्जाच्या आसपास माहिती ही खोटी भरलेली होती. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये माहिती दुसरीच होती, यांनी दुसरीच भरली व सबमिट केले. आता असा डाटा हा समोर आला आहे. व तसंच आता फळबाग जी तुमची आहे ही छोटी असूनसुद्धा काही शेतकऱ्यांनी असं दर्शवलं की आमची फळबाग मोठी आहे व पीक विमा लाभ घेण्याचा त्यांनी प्रयत्न देखील केला व असं दाखवून पीक विमा काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. तर अशा प्रकरणामध्ये बघा 13,000 13,500च्या आसपास 13,650 शेतकरी अर्ज हे आता हे अपात्र ठरवण्यात आलेले आहेत व आता हे विमा वाटपाला <clears throat> देखील आता हे जप्त करण्यात आलेलं आहे. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या व ही माहिती कृषी विभागाच्या उच्च अधिकाऱ्यांनी समोर काढून दिलेली आहे. तर हे होते मुख्य कारणं कोकण साईडच्या फॉर्मचे रिजेक्ट होण्याचे. त्याचबरोबर आता हे जालना साईडमध्ये बी काही जणांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत. तर ह्या गोष्टी जर तुम्ही केलेल्या असतील इलिगल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा हा विमा मिळणार नाही. त्याचबरोबर जे विमा भरलेला जो आहे तो म्हणजे रक्कम जी आहे तीसुद्धा तुमची जप्त केल्या जाणार आहे. ही गोष्टीची तुम्ही दक्षता असू द्या. तर ही होती आजची महत्त्वाची अपडेट. यामध्येच जर आणखी जर काही अपडेट आली किंवा नवीन जिल्ह्याचा आता बघा या व्हिडिओमध्ये तर कवर होणार नाही की पीक विमा नंतर कुठल्या जिल्ह्यांना मिळेल, पण जालना जिल्ह्यापासून सुरुवात झालेली आहे. मी जमलं तर तुम्हाला लिंक देईल डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. त्या शेतकऱ्यांना ज्यांना 37,500 रुपये हा विमा जालना जिल्ह्याला फळबाग बागेचा मिळालेला आहे. तर मग चला मग भेटूया आपण पुढची अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.